आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
कार्यकर्ते आहेत, युवक कार्यकर्ते आहेत, तालुका लेवलला काम करणारे कार्यकर्ते आहेत, जिल्ह्यावरती काम करणारे कार्यकर्ते आहेत आणि त्याचप्रमाणे प्रांतिक सदस्य म्हणून मी स्वतः देखील त्या ठिकाणी आहे. या सर्व कार्यकर्त्यांचे लिस्टिंग या ठिकाणी केलेलं आहे आणि ह्या प्रत्येकाशी आपण कधीही चर्चा करू शकता. ह्याच्यामध्ये असं कोणालाही न विचारता किंवा कोणावरती बर्डन टाकून आम्ही त्यांची सहाय्य घेतलेले आहेत. तर आम्ही हे सर्वजण मिळून सामुदायिक या पक्षाचा राजीनामा देत आहोत. आमची नाराजी कोणावरती नाहीये, अगदी क्लिअर सांगायचं म्हटलं तर सांगतो कशासाठी आम्ही हे काम करतोय किंवा आम्हाला जे काय प्रॉब्लेम आहेत आजपर्यंत प्रत्येक मीटिंगमध्ये तालुक्याच्या आणि लोणावळ्याच्या सगळ्या मीटिंगमध्ये सगळ्या साहेबांच्या बैठकीत सर्व शिस्त शिरस्थ नेतृत्वाच्या समोर त्यांच्या कानावर आम्ही घातलेले आहेत की या या प्रकारच्या गोष्टी होतात ते ह्या चुकीच्या आहेत. परंतु त्यांनी जाणून बुजून म्हणा किंवा त्यांच्या कार्यबाहुल्यामुळं कदाचित त्यांना लक्ष द्यायला वेळ मिळाला नसेल तर त्याच्यामुळं आपण त्यांना काहीच सांगू शकत नाही त्या ठिकाणी. पण आमची इच्छा झाली, आमची मनात मानसिक तयारी तयार झाली, त्यामुळे आम्ही राजीनामा देतो. झालेल्या घटनाची पुनरावृत्ती आम्हाला अजिबात करून घ्यायची नाहीये. यापूर्वी जेव्हा संघटना स्थापन केली त्याला आम्ही फार छोटी फार कमी माणसं होतो, पण आम्हाला आमचं म्हणणं ते लोक ऐकत होते, शीर्ष नेतृत्व आमचं म्हणणं ऐकत होते, आमच्या म्हणण्याला मान देत होते. परंतु मधल्या काळामध्ये झाली स्थित्यंतर लक्षामध्ये घेता म्हणणं तर राहिलं बाजूलाच, भावना देखील तुम्ही समजून घेत नसाल कार्यकर्त्यांच्या, जे पक्षाचे मूळ कार्यकर्ते आहेत, त्यांच्या भावना तर किमान समजून घेतल्या पाहिजेत का नाही, ही तर किमान अपेक्षा असणार माणसाची. कुठल्याही कार्यकर्त्याची किमान अपेक्षा असते ना की बाबा हे किमान एवढं तरी आपलं हे म्हणणं ऐकून घ्यावं, त्यातलं ते तुम्हाला नाही पटल ते कमी करता आलं, जे पटल त्याच्यावर अंमलबजावणी त्या ठिकाणी व्हायला.
Aamchi Mumbai आवाज महाराष्ट्राचा. आमची Mumbai न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.